स्टार्ट केला.
हम्म.
नमस्कार मित्र, आज आपण एक स्पोर्ट्समॅनला भेटणार आहोत. अच्छा, नाव सांगा तुमचं.
अ, शिवम विलास कापले.
अ, शिवम विलास कापले, भरती जिल्हा?
सातारा.
सातारा. बरं, ठीक आहे. तुम्हाला पोलीस भरती बॅच कोणती तुमची?
दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसची. ठीक आहे. हे एक स्पोर्ट म्हणून भरती झाली, बरोबर आहे ना तुम्ही? बरं, मला एक सांगा, स्पोर्टमध्ये वयाची वगैरे काही लिमिट भेटते का?
अ, वयाची आपल्याला तीन वर्ष एक्स्ट्रा मिळतात.
आणि अ, उंचीला वगैरे?
उंचीला अडीच सेंटीमीटर सुट.
तर मित्र हो, हा एक स्पेशल ह्याचा जो स्पोर्ट आहे तो रनिंग आहे. आणि असं पाहायला गेलं तर काय, तो साधारण व्यक्ती आहे ना की हाईट जादा आहे, ना की बॉडी बिल्डर आहे, ना सिक्स पॅक आहे, असं काही नाही. हा, पण एक ब्लेड रनर आहे हा. आता आपण विचारू त्याला, सोळाशे मीटर तुम्हाला टायमिंग किती लागला?
सोळाशे मी चार एकोणसाठ मध्ये पळलो ग्राउंडला.
चार एकोणसाठ मध्ये, म्हणजे पाच मिनिटाच्या अगोदर त्यांनी सोळाशे कंप्लीट केलेला आहे. आणि मित्र, हा जो जवान आहे हा एक ॲथलेटिक आहे. हा आता काल जे तुम्ही ऑल इंडिया पोलीस गेम झाले ना, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय कामगिरी केली जरा सांगा बरं.
ऑल इंडिया गुजरात गांधीनगर येथे झाली. आता तिथं तिथं आमची टीम सहावी लागली क्रॉस कंट्रीची.
हा. क्रॉस कंट्री म्हणजे काय असतं?
क्रॉस कंट्री दहा किलोमीटर असतो रो- अं, असा रानातला सारखाच रोड असतो.
हा हा
झिगझॅग वगैरे असतं, माती वगैरे असतो, चिखल वगैरे असतो, त्यातून पळायचं असतं.
हा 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 हा
तिथं आमची जी आपली महाराष्ट्र पोलीसची टीम आहे ती सहावी लागली.
हा हा सहावी लागली.
हा, मग तिथे माझं दहा किलोमीटरचं टायमिंग तेहतीस पन्नास आला.
तेहतीस पन्नास टाइम दहा किलोमीटर, लक्षात घ्या, जोक नाही आहे. म्हणजे प्रत्येक अं, जे पाच किलोमीटर तुमचं सतरा मिनिटाच्या अगोदर झा- व्हायला पाहिजे, तर तुमचा तेहतीस पन्नास टाइम येईल. आणखी?
आणि पंधराशे मीटर आत्ता जी ठाण्याची पस्तीसावी महाराष्ट्र पोलीस स्पर्धा झाली, I D C आपण I D
जे police पस्तीसावी महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा, याच्यामध्ये पंधराशे मीटरचा टायमिंग किती आहे तुमचा?
चार अकरा.
चार मिनिट अकरा सेकंद. मित्र हो, एक्सलंट टाइम आहे हा. तर आता आता भरपूर मुलांना काय शंभर मीटर होत नाही, सोळाशे मीटर आउट ऑफ होत नाही. कारण असं जर पाहिलं ना, आर्मीचा सुद्धा ग्राउंडचा किती टाइम आहे? पाच मिनिट तीस सेकंदाचा आहे पहिल्या पर्चीचा, बरोबर आहे ना? आणि पोलीसचा पाच मिनिट दहा सेकंदाचा आहे, बरोबर आहे?
हो.
आता काय मुलांना स्टेपिंग कसं टाकावं, रनिंगमध्ये इम्प्रूव्ह कसं करावं? मला स्वतः सुद्धा रनिंग करायचं आहे, मला सुद्धा अं, पायाला त्रास होतोय. काय काय अडचणी येतात रनिंग करताना, जरा मार्गदर्शन करा आता.
सर्वप्रथम सर काय असतं की आपल्या अं, तीन गोष्टी आपल्या अं, ह्याच्यात खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आपला वर्कआउट, दुसरी गोष्ट म्हणजे आपला डाएट आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली मेंटली पॉवर.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मेंटली आपण किती फिट आहे हे गरजेचं आहे. त्यानंतर येतं की आपण आपण पळताना आपल्याला पहिल्यांदा आपली बॉडी फिट होणं, आपला हार्ट डेव्हलप होणं, यासाठी एन्ड्युरन्स चांगला झाला पाहिजे आपला.
हा हा
म्हणजे त्यानंतर आपली बॉडी फिट होते, आपल्या बॉडीला स्पीड येतं, परंतु आपला पहिला एन्ड्युरन्स चांगला झाला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म,
डाएटमध्ये जर विषय आला तर प्रॅक्टिसच्या आधी जर तुम्ही बीटचा वगैरे ज्यूस घेतला, आपल्याला एच बीची सर्वात जास्त गरज असते आपल्या मसलपर्यंत ऑक्सिजन पोहोचण्यासाठी.
हम्म.
आपला एच बी चांगला पाहिजे, त्यासाठी डाएटमध्ये प्रॅक्टिसच्या आधी तुम्ही बीटचा ज्यूस घेऊ शकता.
हम्म.
खजूर खाऊ शकता, गुळ शेंगदाणे खाऊ शकता, की नॅचरल डाएट. जास्त खर्च रनिंगच्या आधी बीटचा ज्यूस घ्यायचा एक पाऊण तास आधी.
म्हणजे रनिंगच्या अगोदर झाला पाहिजे, म्हणजे एक तास अगोदर. हा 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 हा
हा, पाऊण तास आधी आपण लवकर उठतो त्याच्यावर पाऊण तास आधी. प्रॅक्टिस झालं की एक फळ बी, परत ते झालं की खजूर, गुळ शेंगदाणे, ड्राय फ्रुट्स इत्यादी जरी घेतलं, हा हे प्रॅक्टिस झाल्यानंतर.
हे झाल्यानंतर म्हणजे रनिंग लक्षात घ्या. आता समजा तुमची आठ वाजता रनिंग आहे तर तुमचा सात वाजता तुमचा बीटचा वगैरे बीट किंवा पपई वगैरे खाल्लं पाहिजे. कारण कारण या दो या दोन गोष्टीमुळे काय हिमोग्लोबिन वाढतंय तुमचं आणि हे एक चांगलं सजेशन आहे.
नाही, बीटचा ज्यूस सर, कारण त्यानं काय होतं एच बी आपला वाढतो चांगला.
बरं, आता रनिंगच्या नंतर तुमचा डाएट काय असला पाहिजे?
रनिंगच्या नंतर बघा सर्वात प्रथम आपल्या शरीरात फ्रूट गेलं पाहिजे.
हा
फ्रूटचा पदार्थ, लिक्विड पदार्थ तुम्ही जेवढे घ्याल, लिक्विड पदार्थ का घ्यावेत कारण ते बॉडीत पटकन इंटेक होतात, बॉडी पचायला पटकन वेळ होते आणि ते शरीरात इंटेक होतात पटकन.
हा हा बरं, कोणकोणते पदार्थ घ्यावं?
लिक्विड फूडमध्ये काय काय येतं, ज्यूस येतो, आपण बीटचा ज्यूस तर सांगितलाच आधी, ज्यूस येतात, इलेक्ट्रॉल येतात, इलेक्ट्रॉल पावडर असते, त्यानंतर तुम्ही नारळ पाणी घ्याल, इत्यादी गोष्टी तुम्ही लिक्विड फूडमधून घेऊ शकता.
हा येस हा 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 बरं, आता हे पोरं काय, काही लोक प्री वर्कआउट घेतात, काही आफ्टर वर्कआउट घेतात.
हां,
हे शरीरासाठी चांगलं वाईट काय प्रभाव करतं, काय करतं हे?
प्रोटीनचा काय विषय नसतो. वे प्रोटीन जर तुम्ही घेतलं तर त्यामधून काय नाही, फक्त त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं.
हा हा
वर्कआउट झाल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत तुम्ही वे प्रोटीन घेऊ शकता. जीएनसीचं वे प्रोटीन चांगलं आहे, म्हणजे साईड इफेक्ट वगैरे काय नसतो, जास्त प्रमाणात नसावं पण वर्कआउटच्या आधी वगैरे वर्कआउटच्या नंतर घेतला तर चालतो.
हा हा हा
प्री वर्कआउट वर्कआउट करताना घ्यायचा असतो.
हम्म
वर्कआउटमध्ये तुम्ही ज्यावेळेस स्पीड वर्कआउट करता, लॉंग रन करता, त्यावेळी एक दीडशे एम एल पाण्यामध्ये शेकर नॉर्मल रिकवर राहते बॉडी.
हा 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 बरं, प्री वर्कआउट फरक पडतोय का रनिंगच्या वेळेस?
आपण पाणी कसं पितो त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉल पितो आपण, त्याचप्रमाणे प्री वर्कआउटचा फायदा होतो.
हा हा म्हणजे रनिंग करताना ऑटोमॅटिक बॉडी रिकवर करत चालते तुम्हाला, म्हणजे थकवा वगैरे येऊ देत नाही, बरोबर आहे.
हा नॉर्मल रिकवर होते आपली, फ्रेश होते, येत नाही. हा बरोबर.
आणि आफ्टर वर्कआउटचा काय फायदा होतोय?
आफ्टर वर्कआउटच्या आधी तुम्ही जे सांगितलं, तुम्हाला जे सांगितलं बीटचा ज्यूस वगैरे, त्यांना बॉडी रिकवर फास्ट होते.
हा नाही, ते आफ्टर वर्कआउटची पावडर पावडर सुद्धा पितात लोक.
हा ते क्रिएटिन वगैरे हा ते पण घेतलं तरी चालतं, त्याचा काही साईड इफेक्ट वगैरे काय नाही, काय नाही काय नाही.
हा हा साईड इफेक्ट होत नाही का?
फक्त हे सर्व घेतल्यानंतर तुमच्या शरीरात जास्तीत जास्त पाण्याचा वापर झाला पाहिजे.
हम्म.
कमीत कमी साडेचार पाच लिटर पाणी शरीरात गेलं पाहिजे. स्पोर्ट्समन किंवा भरती करणारे मुलं, आर्मी पोलीस करणाऱ्या मुलांच्या शरीरात पाण्याचं प्रमाण जास्त असावं.
जर पाण्याचं प्रमाण कमी झालं मित्र शरीरामधलं तर तुम्हाला सिनपेन वगैरे हड्डी पेन होणे हे त्रास सुरू होतात.
येस सर.
लक्षात, ह्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त पाणी प्या. सकाळी वर्कआउट केला पाणी प्या. आता दुपारी तुम्ही अभ्यास करणार, अभ्यासा टायमाला एक दोन लिटर बॉटल ठेवा, ते संपून टाका. जेवण झाल्यानंतर भरपूर मात्रामध्ये पाणी प्या. ह्याच्यामुळे काय होईल, तुमचा मसल स्ट्रेन होणार नाहीत, हड्डी मजबूत होतील आणि सिनपेन वगैरे होणार नाही. पाणी कमी ठेवलं तर शंभर टक्के सिनपेन होणार.
ज्यांच्या शरीरात कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं त्यांना सिन पेन सारखे प्रॉब्लेम जास्त होतात.
हम्म.
त्यामुळे कॅल्शियमचं प्रमाण आपल्या हाडांमध्ये ताकद पाहिजे, आपले हाडं मजबूत पाहिजे.
हा
त्यासाठी गुळ शेंगदाणे वगैरे खायचे, यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं.
गुळ शेंगदाणे वर्कआउट झाल्यानंतर करायचं.
हा वर्कआउट झाल्यानंतर खायचं.
बर, ठीक.
एक नॅचरल डाएट आहे, म्हणजे सामान्य घरातला मुलगा हे करू शकतो.
हम्म. बर, आता दुसरी गोष्ट असं की रनिंग करण्याचा आता मी प- भरपूरदा पाहतो मी अं, काही मुलं आता जसं आपलं सकाळी पीटीएस मध्ये डायरेक्ट रनिंग होती, हे योग्य वाटते का तुम्हाला, का अयोग्य आहे?
थोडंसं आधी सर स्ट्रेचिंग वगैरे झालं पाहिजे, आपला मसल तयार करायचा असतो, त्यासाठी एक नॉर्मल होल्ड स्ट्रेचिंग केलं करायचं.
हा.
त्यानंतर आपले काय होतं, आपल्या मसल पर्यंत ती पॉवर पोचते, मसल तयार होतो, त्यानंतर आपण रनिंग तयार करू करू शकतो.
तर माझा असा वैयक्तिक अनुभव आहे अनुभव आहे मित्र, आपण भरपूरदा काय करतो, जसं आमच्या पीटीएस मध्येच काय डायरेक्ट रनिंग सुरू करतात, त्याच्या अगोदर थोडंसं एक वॉर्मअप रनिंग पाहिजे, पन्नास मीटर शंभर मीटर, नंतर तुमचं होल्डिंग स्ट्रेचिंग वगैरे झालं पाहिजे.
येस,
जर तुम्ही डायरेक्ट रनिंग सुरू केलं तर मित्र तुम्हाला इथं खाली अं, पायाचे म्हणजे अँकलला काय सिनपेन वगैरे होणार, अं, नस अं, जे तुमचा नसा स्नायू वगैरे ते डॅमेज होणार. कारण काय होईल, डायरेक्ट तुम्ही रनिंग सुरू केलं ना, तुमचे काय डायरेक्ट स्नायू ताणले जातील अचानक, त्याच्यामुळे काय त्याच्यामुळे काय तुम्हाला त्रास होईल, समजतंय का? त्याच्यामुळे रनिंग करण्याच्या अगोदर थोडंसं एक हलक्या एक अं, साध्या पंजावर तुम्ही पन्नास मीटर शंभर मीटर दोनशे मीटर वारंवार रनिंग करा, नंतर तुम्ही स्ट्रेचिंग करा, नंतर तुम्ही ऍक्च्युअल मग तुमची स्टेपिंग पडायला सुरू होईल, नंतर रनिंगला लागा. तर आता आपण या मित्राकडून पाहून घेऊ आपण की रनिंग करण्याच्या अगोदर कोणकोणता वर्कआउट करायला पाहिजे, कोणकोणती स्ट्रेचिंग करायला पाहिजे. कारण लोकांना तर पाहायचं आहे, पण मला स्वतः स्वतः सुद्धा माझे पी एस आयचं ग्राउंड आहे माझं, त्याच्यामुळे मला सुद्धा हे महत्वाचं आहे माझ्यासाठी सुद्धा. तर दाखवा बरं तुम्ही आता, आ, समजा आता रनिंग सुरू होण्याचं आणि त्याच्या अगोदरची स्ट्रेचिंग जरा दाखवा, जर करा ना दादा.
एक नॉर्मल होल्ड स्ट्रेचिंग वगैरे. होल्ड स्ट्रेचिंग करत असताना काय हॅमस्ट्रिंग
हा, सुरू सुरुवातीपासून करून दाखवा थोडंसं एक एक दहा दहा सेकंद.
स्ट्रेचिंग कर स्ट्रेचिंग म्हणजे काय आपले
हा
डेमो
हातपाय
हा
तुम्ही डेमो डेमो.
हे स्ट्रेचिंग, परत फोल्डिंग स्ट्रेचिंग, हे ह्यानं काय होतात मसल फ्री होतात.
हम्म. हम्म. हा.
त्यानंतर हे एक स्ट्रेचिंग,
हा.
त्यानंतर हे एक स्ट्रेचिंग काप्स वर घेऊन हे मसल फ्री करायचं सगळं.
हम्म. हम्म.
ते झालं की हे, त्यानंतर होल्ड स्ट्रेचिंग झालं पाहिजे. जेवढं होल्ड स्ट्रेचिंग कराल नॉर्मली तेवढं चांगलं तुमच्यासाठी. हे स्ट्रेचिंग होल्ड, हे झालं की हाताचं हे स्ट्रेचिंग, हे स्ट्रेचिंग इत्यादी झालं व्हायला हवं. त्यानंतर थोडंसं रनिंग करून मग स्ट्रायडिंग वगैरे करून वर्कआउटसाठी तुम्ही जरी सुरुवात केली.
हा. आता लक्षात घ्या, भरपूरदा काय होतंय, आपण स्ट्रेचिंग न करता पळतो ना पाठीमागसारखा, पाठीमाग काय या साईडची असं नस वगैरे लागत असते भरपूरदा, समजतंय का?
राईट,
त्यासाठी काय प्रॉपर स्ट्रेचिंग करायचं. आता लक्षात घ्या, आपण जे वर्कआउट आहे ना चार भागामध्ये करत असतो. सुरुवातीला काय वॉर्मअप रनिंग, नंतर बॉडी स्ट्रेचिंग होल्डिंग, नंतर रनिंग, नंतर स्टेपिंग, समजतंय का? नंतर म्हणजे आपण स्टेपिंग मध्ये काय रनिंग झाल्यानंतर एबीसी वर्कआउट करतो का, ह्याच्यानं काय होत आहे तुमचा स्टेप वगैरे खोलणं अशा प्रकारचं वर्कआउट करतो रनिंग झाल्यानंतर. आणि नंतर काय करतो, स्ट्रेचिंग करतो, जे स्नायू वगैरे ताणले स्टँडिंग पोझिशनमध्ये या पद्धती या पद्धतीची स्ट्रेचिंग म्हणा किंवा आणि नंतर मग सर्वात शेवटी लुजनिंग करायचं. म्हणजे या चार पार्टामध्ये तुमचे सकाळचा वर्कआउट झाला पाहिजे. आता आपण बघू रनिंगचा स्टेप वाढण्यासाठी, स्टेप खुलण्यासाठी किंवा जेणेकरून तुमचा आता भरपूर लोकांचा काय नी पेन होतंय, हॅमस्ट्रिंग पेन होतंय, काही लोकांची नस इथं लागते आणि काही लोकांना इथं त्रास होतोय. तर हे त्रास होऊ नये म्हणून रनिंग नंतरचा आपण जे स्टेपिंग वॉर्मआउट वॉर्मअप करतो ते कशा पद्धतीने करावं जरा सांगा.
रनिंग झाल्या रनिंगमध्ये काय असतं, स्टेपिंग वाढण्यासाठी आपल्याला एबीसी ड्रिल्स चांगल्या व्यवस्थित पद्धतीने येणं गरजेचं आहे. बॅक किक असेल, हायनी असेल, स्ट्रेट लेग असेल.
हम्म. आता हेच महत्वाचं आहे, जरा तुम्ही हेच आम्हाला डेमो द्या आता जरा. हा,
बॅक किक
सुरुवातीपासून आता तुमची रनिंग संपल्या तुम्ही वर्कआउट करून दाखवा फक्त. हा
बॅक किक ह्या पद्धतीने झाली पाहिजे, स्ट्रेट लेग हे, त्यानंतर हायनी हे, त्यानंतर जम्प झालं पाहिजे, हा ह्या पद्धतीचं झालं पाहिजे.
हा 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 हा
त्यानंतर आपण हार्डल्स वगैरे एक्सरसाइज करतो, छोटे हार्डल्स, मिनी हार्डल्स बोलतो आपण त्याला, त्या एक्सरसाइज केल्या.
हा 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 म्हणजे ते ऍथलेटिक वगैरे वापरतात ते छोटे हॅडलचा एक फुटाचे.
हा राईट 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 स्टेपिंगसाठी त्याचा फायदा होतो.
हा हा हा
त्यानंतर पट्टी असते एक, पट्टी एक्सरसाइज तुम्ही करू शकता. कोन वर्कआउट असतो, छोटे कोन असतात.
कोण वर्कआउट म्हणजे तुमचा जे पाऊल स्टेपिंग आहे तुमचा एवढा एवढा डिस्टन्स पडला पाहिजे, एक मीटर असेल, चाळीस इंच असेल, बरोबर आहे ना?
राईट.
म्हणजे हा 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 हम्म.
तुम्ही जर कुणाकडे कोचिंगकडे असाल तर त्यांच्याकडे मोठे हार्डल सुद्धा असतात, मग त्याच्यावरचे एक्सरसाइज वगैरे असतात.
हा हा हा
ह्यांना आपले स्टेपिंग किंवा आपली पॉवर, मसल पॉवर वगैरे सगळं व्यवस्थित वाढून जातं.
बर. आता हे काय झालं रनिंग नंतरचं स्टेपिंग, म्हणजे एबीसीचा फायदा काय होतो, स्टेपिंग खुलते आणि तुमचा जास्तीत जास्त जे लंबा जंप आहे काय म्हणते ते खुलते, स्टेपिंग वाढते, बरोबर आहे.
येस, स्टेपिंग वाढते, हां फायदा होतो.
आता हे नंतर लक्षात घ्या, जर तुम्ही सर्व केलं, स्टेपिंग केलं, रनिंग जर स्टेपिंग केल्यानंतर जर तुम्ही डायरेक्ट घरी गेलं तर काय तुम्ही इंजुर होणार परत. ह्याच्यासाठी घरी जाताना परत तुम्हाला काय लुजनिंग झाली पाहिजे, तर लुजनिंग वर्कआउट सांगा आता.
लुजनिंग म्हणजे एक वर्कआउट झालं की एक दोन किलोमीटर किंवा एक दीड किलोमीटर आपलं थोडंसं नॉर्मल जॉग हे झालं की त्यामध्येच लुजनिंगचे प्रकार असतात.
हा
हे परत हे वालं पळत असतानाच थोडंसं ह्या पद्धतीनं हे हे परत हे हे असे वर्कआउट आहेत बरेच.
हा थोडं दाखवा बरं जरा. हा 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 दाखवा ना, दाखवा ना, लोक पाहणार आहेत तुम्हाला सर्व महाराष्ट्रात.
हे तर एवढं
हा करून दाखव ना, काय तो पाठीमागं सर भरपूर जागा आहे आपल्याकडं, म्हणजे झुम बिम करून दाखवा जरा.
डेमो एक्झाम.
हे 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 परत हे
हा हा
ह्या पद्धतीचं लुजनिंग झालं पाहिजे.
हा
त्यानंतर जॉगिंग, स्ट्रेचिंग, बॅनर वगैरे टाकून.
हा बर, आता तुमचं काय कपडे खराब व्हायचं पाणी आलंय ना आता?
हा.
पाणी मग झोपून दाखवा स्ट्रेचिंग कोणकोणती करायचं ते
स्ट्रेचिंग मध्ये सर आता भरपूर स्ट्रेचिंग आहे, पण होल्डिंग स्ट्रेचिंग मध्ये
दाखवा ना तुम्ही, जे मुख्य दाखवा.
एक
हा
पंधरा सेकंद होल्ड करायचं, नंतर हे
हा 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 प्रत्येक वर्कआउट पंधरा सेकंद होल्ड करायचं.
हा होल्ड करायचं, काउंट करायचं मनातल्या मनात, किंवा जर ग्रुप करत असाल तर एक काउंट करतो आपण बाकीच्यांनी.
हा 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 हो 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 कारण काय प्रत्येकाला कोच उपलब्ध होणार नाही, गावाकडचे खेड्यातले मुलं पाहणारे असतात.
येस, ही एक्सरसाइज करताना बॅक स्ट्रेट राहिली पाहिजे, म्हणजे ग्लूट्स सारखा प्रकार.
हा हा वर्कआउट करत असताना बॅक स्ट्रेट ठेवायचा, पाठ जे आहे ना टाईट ठेवायचा.
हा, म्हणजे त्याचा ग्लूट्स रिलीफ होतो. आपल्या शरीराचा ग्लूट्स हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे.
हा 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 हम्म.
ग्लूट्स मध्ये स्ट्रेंथ हवी. पंधरा सेकंद असं होल्ड.
हा
त्यानंतर हे झालं की दुसरा पाय. हे झालं की पाय हॅमस्ट्रिंग रिलीफ करायचं काम करतो.
हम्म.
झालं की ग्लूट्ससाठी अजून एक एक्सरसाइज चांगली.
हम्म.
कोपर इथं ठेवून कोपरने इकडे प्रेस करायचं, जेवढंही खाली आणता येईल तेवढं आणायचं.
हम्म. हा हा
हे झालं की दुसरा पाय तसाच. हे झालं की बॅक काफ्स रिलीफ करायचं
काफ रिलीज कसं करायचं?
या पद्धतीने. पार्टनर नसला तरी स्वतःच स्वतःला येतं करायला.
रिलीज करता आलं पाहिजे. हा,
त्यानंतर हे क्वाड्रिसेप हा एक महत्वाचा पार्ट आहे, ह्याला एक रिलीफ करता आलं पाहिजे.
कसं करायचं?
हे या पद्धतीने स्ट्रेस करायचं पूर्णपणे. झालं की हा शरीराच्या प्रत्येक पार्टचं स्ट्रेचिंग आहे सर.
हम्म.
प्रत्येक पार्टचं स्ट्रेचिंग झालं की इंजुरीचं प्रमाण, जेवढं तुम्ही स्ट्रेचिंग कराल तेवढं इंजुरीपासून तुम्ही फ्री झाला.
हम्म. हम्म.
स्ट्रेचिंग झालं पाहिजे. एक वेळ वर्कआउट कमी झाला तरी चालेल, पण स्ट्रेचिंग प्रॉपर झालं पाहिजे.
हम्म. प्रॉपर झाली पाहिजे.
आणि अं, जो पार्ट होतोय त्याला जास्त प्रेस करायचं नाही.
हम्म.
मसाज करताना पण जास्त ताकद लावायची नाही, फक्त वेन्स फ्री झाले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मसाज एक महत्वाचा आहे सर.
हम्म.
आठवडा पंधरा दिवसात एकदा मसाज झालं पाहिजे.
हम्म.
मसाज लाव करत असताना जास्त ताकद लावायची नाही,
हा, हा. लक्षात घ्या मित्र, रनिंग करताना एक गोष्ट महत्वाची आहे. आपले हे पाय म्हणजे ना एक काय वाहनाचे चाक आहे इथे, ह्याच्यामुळं काय रनिंग मध्ये काय फरक पडणार नाही. तुमचे पाय तर मजबूत पाहिजेत, वाहनाचे टायर तर मजबूत पाहिजेत, पण आपली जे रनिंग ताकद आहे, रनिंगची पॉवर जे आहे ना, हे पोट आणि इथला जे जॉईंट आहे ना, ह्याच्यामधून ताकद वाढते मित्र. ह्यासाठी जास्तीत जास्त ह्याच्यावर फोकस करा आणि ह्याला मजबूत बनवा, जेणेकरून तुमचं स्टेपिंग वाढेल, ताकद लावता येईल तुम्हाला. नाही तर काय होईल, आता भरपूर आपण शंभर मीटर मारताना पाहतो, वीस मीटर जवळ आलं की इथं ढिल्लं सोडून देते पोरं, बरोबर आहे? हा, पोटातली ताकद संपायला लगेच काय तुमचे सेकंद वाढून जातील, मार्क कटून जातील तुम्हाला.
पोटात ताकद आहे.
सोळाशे मीटर तेच प्रॉब्लेम आहे. ते पोरं जे आहे ना फिनिशिंग बरोबर करत नाहीत सुरुवातीलाच. तर काय लक्षात घ्या, जेव्हा सोळाशे मीटर मारायचं आहे हा, तर तुम्ही तीन राऊंड जवळपास स्टेपिंग न मारलं पाहिजे, एकच स्टेप असली पाहिजे आणि चौथ्या राऊंडला तुम्ही ताकद राहील मारली पाहिजे. तीन राऊंड मारत असताना तुम्हाला बिलकुल थकवा नाही आला पाहिजे. एक लंबा स्टेप घेऊन स्टेपिंग मारा आणि चौथ्या राऊंडला प्रॉपर तुम्ही स्पीड घेऊन तुम्ही ताकद लावून एक ब्रिदिंग फास्ट ब्रिदिंग फास्ट करून तुम्ही काय रनिंग करा, मग काय सोळाशे मीटर ऑटोमॅटिक कव्हर होऊन जाईल. समजतंय का? आता मला आणखी एक गोष्ट सांगा, आता भरपूर मुलांना काय गुडघाला त्रास, शिन पेन, ह्याच्यासाठी काय वेगळं काय शूज वगैरे काय काय सल्ला देणार?
शूज सर, शूज जेवढे ओरिजिनल वापरता येतील तेवढे वापरा.
हा हा
कारण काय शूज आता फर्स्ट कॉपी सेकंड कॉपीचा जमाना चाललाय.
हम्म हम्म
एकोणतीसशे, अडीचशे, अडीच हजार असं सुद्धा शूज मिळतात.
हा हा माझा पण शूज तसलाच आहे, ते साडेतीन हजाराला घेतलाय मी.
पण हां, पण सर माझं एक सजेशन असं आहे की अं, तो शूज जास्तीत जास्त सहा महिने जातो, त्यानंतर त्या शूज, हां सर, मग त्यातच अजून अड- अडीच हजार टाकले ना, जर ओरिजिनल शूज घेतला ना तर तो नाही म्हणलं तर सर वर्षभर चांगला जातो.
हा हा एक महिना बी गेला नाही. हम्म हम्म हा
महत्वाचं म्हणजे तो व्यवस्थित बनवलेला असतो प्रॉपर.
बरोबर आहे.
जे त्या शूजचे जे कोणी इंजिनियर असतात त्यांनी एकदम प्रॉपर तो शूज बनवलेला असतो, त्यामुळे इंजुरीचं प्रमाण कमी होतं.
हा प्रत्येक गोष्टीचा विचार करून.
हा, प्रत्येक गोष्टीचा खेळाडूला काय त्याचा सोल कसा आहे, त्याचं सोल कसं आहे खालचं, हे सगळं बघून बनवलेलं असतं.
हा हा कसा असला पाहिजे.
हा, आणि तो एकदम मापातला शूज असतो, व्यवस्थित एकदम प्रॉपर.
हा हा
माझं असं मत आहे की तुम्ही अडीच हजाराचा शूज घेण्यापेक्षा त्यात अजून अडीच हजार टाका.
हा
असं पण तुम्ही दोन तीन महिन्याला परत दुसरा शूज घेणारच आहे.
हम्म.
मग आ- पाच हजाराचा एकदम ओरिजिनल शूज नायकीचा I D झिरोचा चांगले शूज मिळतात. नायकी विनफ्लो I D zero
nine Nike विनफ्लोचा कोणतं मॉडेल घ्या, नऊ, दहा, अकरा सध्या?
आठ नऊ दहा सगळे शूज चांगले आहेत सर त्यांचे. पिगासस थर्टी एट चांगला आहे, पिगासस थर्टी सेव्हन चांगला आहे.
बर तर बरं, सर्वात बेस्ट कोणता आता मला आठशे, कारण भरपूरदा काय लॉंग रनिंगसाठी वेगळा शूज असतंय, ट्रेनिंग शूज वेगळा राहतोय, बरोबर आहे, प्रॅक्टिस शूज वेगळा राहतोय, सोळाशे मीटरचा शूज वेगळा. तर मी आठशे मीटरसाठी मला प्रॉपर कोणता शूज वापरणार?
आठशे मीटरसाठी सर नायकी विनफ्लो नाईन शूज चांगला आहे, विनफ्लो टेन चांगला आहे, I D झिरोचा सीन सेव्हन चांगला आहे.
कितीपर्यंत बसेल?
सात सात हजारापासून पुढे सर रेंज चालू आहे, सहा हजार सात हजार.
बरं, ठीक आहे. आता मला एक सांगा, तुम्ही आता एवढं लॉंग रनिंग मारले, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर जे काय आहे ते, तुम्हाला इथं अँकलला वगैरे गुडघ्याला वगैरे त्रास झाला का?
तर तुम्ही काय केलं त्यासाठी?
सर, सुरुवातीला सगळ्यांना त्रास होतो ज्यावेळेस आपण वर्कआउट करतो.
टॅबलेट वगैरे काही असं काही?
टॅबलेट म्हणजे काय सर, की कधी कधी स्पर्धेला त्रास झाला तर मी पेनकिलरची गोळी सुद्धा घेऊन खाऊन रेस्ट केलेली आहे.
हां हां हां
इंजुरी प्रत्येकाला येते, कारण की अपडाऊन होत राहतं. त्यासाठी काय, तुमच्या शरीरात स्ट्रेंथ पॉवर असणं गरजेचं असतं.
बरोबर आहे.
जर तुमचं मसल जर मसलमध्ये स्ट्रेंथ असेल तर तुम्ही इंजुरी होऊ शकता.
हां हम्म.
त्यात संध्याकाळी gym gym workout, normal core workout पोटाचा.
हां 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 हम्म, हम्म.
तुम्ही आता जे म्हणला कोरमध्ये ताकद पाहिजे, आपण सोडून देतो. काय कायचं एका साईडला दुखतं पळताना, मग ते पोटात ताकद नसते.
हां हां बरोबर आहे. पोटात ताकद नसते.
हा, मग ते कोरची ताकद वगैरे, कोर एक्सरसाइज झाल्या पाहिजेत, बॅकच्या एक्सरसाइज झाल्या पाहिजेत.
हां, बरोबर आहे.
सर्वात महत्वाचं आपलं ग्लुट्स आहे, ग्लुट्सच्या एक्सरसाइज झाल्या पाहिजेत.
हां, बरोबर आहे.
ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्ही इंजुरीपासून थोडंसं कमी राहता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर अजून एक काय, की आपण जिथं वर्कआउट करतो त्या कोचवर आपला शंभर टक्के विश्वास पाहिजे.
हे हम्म, हम्म.
काय काय लोकांचं सर काय होतं की ह्याला वर्कआउट चांगला मिळाला, ह्याला वर्कआउट कमी मिळाला, सर माझ्यावर अन्याय करतात, असं नाही झालं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. हां.
जिथं आपण वर्कआउट करतोय त्या कोचवर जर आपला पूर्णपणे विश्वास असेल तर आपल्या आपण इंजुरीपासून लांब राहतो, आपला परफॉर्मन्स चांगला येतो.
हम्म, हम्म.
ह्या सर्व गोष्टी आपल्याला होत राहतात, आपलं माइंडसेट चांगलं राहतं. ह्या गोष्टी मी सांगेन.
बरोबर.
म्हणजे इंजुरी येण्यामागच्या ह्या कारण आहेत, आपण मेंटली किती फिट आहे.
हम्म, हम्म.
आणि सर अजून एक गोष्ट, आपण नव्वद टक्के संगतीत रूममध्ये घडत असतो, दहा टक्के फक्त आपण ग्राउंडवर असतो.
हां. हो, बरोबर आहे.
ग्राउंडवर आपण किती वर्कआउट करतोय, काय वर्कआउट करतोय, ह्याच्यापेक्षा आपण नव्वद टक्के आपण कोणत्या संगतीत राहतोय, आपण काय खातोय, आपण काय केलं पाहिजे, आपण किती रेस्ट केली पाहिजे, आपण किती झोपलं पाहिजे, हे सगळं जे ह्याच्यावर आपला परफॉर्मन्स डिपेंड असतो.
बरोबर आहे ना. हम्म, बरोबर. हां,
आपण नव्वद टक्के बाहेर घडत असतो, रूममध्ये घडत असतो. आपण जर हॉस्टेलला राहत असेल तर नव्वद टक्के रूमवर घडत असतो, घरी घडत असतो.
बरोबर आहे.
मग ह्या गोष्टीकडे एक सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत.
बरं, आता ह्याला अं, आता समजा सकाळी आपलं ग्राउंड आहे तर संध्याकाळी किती तास झोप झाली पाहिजे?
आपली सर दिवसाची कमीत कमी आठ तास तरी झोप झाली पाहिजे, कारण काय प्रॅक्टिस झाल्यानंतर एक दीड तासाचा जो मध्ये रेस्ट आहे ती झालीच पाहिजे.
हां हां
ह्यानं काय होतं, आपण संध्याकाळच्या वर्कआउटसाठी तयार होतो. काय काय मुलांचं कसं असतं की अभ्यास करायचा असतो, काय काय मुलं प्रॅक्टिस करतात आणि लगेच स्टडीला वगैरे जातात.
बरोबर आहे. हम्म. प्रॉपर रेस्ट घेत नाही ते
हा, स्टडीला जात नाही. मग त्यांचं होतं काय, त्यांची रेस्ट पण नीट होत नाही आणि अभ्यास पण नीट होत नाही. तिथे गेल्यावर मग ते पेंगतात. त्यामुळे वर्कआउट झाला की एक तास रेस्ट झालीच पाहिजे.
आणि वर्कआउट पण नीट होणार नाही. हां हां
स्वतःचं वर्कआउट झालं की आपलं घामाचं अंग असतं, स्वच्छता वगैरे, आंघोळ वगैरे, डाएट वगैरे प्रॉपर झाला, आंघोळ वगैरे प्रॉपर झाली की एक तास झोप झाली पाहिजे.
हम्म, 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 हम्म. हां
त्यानंतरचा जो पुढचा वेळ आहे त्यात तुम्ही जेवण, अभ्यास करू शकता.
हां हां हां
एक तास रेस्टला दिलाच पाहिजे दुपारचा, आणि संध्याकाळची सात ते आठ तास रेस्ट झाली पाहिजे.
हम्म, हम्म. चल, धन्यवाद मित्रा. चला, बेस्ट ऑफ लक सर्वांना.